लाडक्या बहिणींना नमस्कार आणि सुरुवातीला तुम्हाला मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मकर संक्रांतीला हा महिलांचा सण असतो आणि या सणाच्या दिवशी महिला खूप म्हणजे जास्त करून नाराज आहे आणि याला कारण म्हणजे आहे म्हणजे लाडकी बहिणीचा हप्ता. आपण बघितला का कालचा हप्ता आहे तेरा जानेवारी दोन हजार सव्वीसचा हप्ता हा वितरण झाला आणि काही हप्ता असं म्हटलं जात होतं की आज म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी चौदा जानेवारी दोन हजार सव्वीसला वितरण होणार आहे, तर असं कळालं होतं. पण खूप साऱ्या महिलांना हा हप्ता आलाच नाही. खूप साऱ्या महिलांना मागचाही हप्ता आला नाही. ज्या महिलांना नोव्हेंबरचा हप्ता मिळाला त्याच महिलांना हा आता डिसेंबरचा हप्ता जानेवारीमध्ये मिळाला. पण ज्या महिलांना हप्ता मिळाला नाही त्यांचं काय? त्यांचं कोणी विचार करतंय का सध्या? त्यांची परिस्थिती काय आहे? म्हणजे खूप साऱ्या महिला अशा बी पी एल आहे, म्हणजे बिलो ऑफ पॉवर्टी, पिवळं रेशन कार्ड आहे, तरी देखील त्यांना हप्ता का मिळाला नाही? तर खूप साऱ्या महिलांनी इथे के वाय सी केली आहे. आता ज्या महिलांचं तुम्हाला एक साधं उदाहरण सांगतो, काही महिला अशा आहेत की ज्यांच्याकडे बी पी एल आहे आणि के वाय सी करताना चुकीनं त्यांचं तिथं सरकारी नोकरी झालं आहे. तर यावरून सरकारला कळत नाही का बाबा यांच्याकडे बी पी एल आहे, बिलो ऑफ पॉवर्टी आहे, जर ते सरकारी नोकरीला असतं तुम्ही बी पी एल ठेवलं असतं का? त्यांचं ब्लॉक करून टाकलं असतं, त्यांना व्हाईट कार्ड दिलं असतं. एवढं तर सगळं सरकारला समजतं, पण त्यांना जाणून बुजून हे सगळं करायचं आहे. महिलांना हळूहळू कमी करायचं आहे. आणि खरं तर आज मकर संक्रांती आहे, महिला खूप आशेने बघत होत्या की मकर संक्रांतीला हप्ता येणार आहे. खूप दिवसापासून न्यूज चालू होती, काही राजकीय नेत्यांनीही स्टेटमेंट दिलं होतं की लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीच्या अगोदर तीन हजार रुपयाचा हप्ता येणार आहे. कोणी म्हणत होतं चा-, चार हजार पाचशे रुपयाचा येणार आहे, म्हणजे तीन एकदाच. तर असे विविध विषय चालू होते आणि महिला याच आशेवर बसल्या होत्या की मकर संक्रांतीला आपल्याला हप्ता येणार आहे, आपण छान पद्धतीने मकर संक्रांती साजरी करू. तर असे विविध विचार महिलांच्या डोक्यामध्ये चालू होते. पण जेव्हा तेरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी हा हप्ता पडला तर हा काही ठराविक महिलांनाच हप्ता पडलेला आहे. ज्या महिला अपात्र ठरलेल्या होत्या, म्हणजे त्यांनी फॉर्म भरना, भरताना के वाय सी चुकवलेली होती किंवा खूप साऱ्या महिलांनी फॉर्म भरलेले नव्हते, तर त्यांचे हप्ते आलेले नाही. पण याला काही अपवाद आहे, ज्या महिलांनी के वाय सी केलेली नव्हती त्यांचे देखील काही महिलांचे नक्कीच शंभर टक्के सांगतो इथे हप्ते आलेले आहेत. पण ज्या महिलांनी फॉर्म भरून देखील पण काही त्यांचे सिली मिस्टेक झाल्या, काही चुकलं, ऑप्शन चुकलं, तर त्यांचे हप्ते आलेले नाही. तर सरकारने यांना नक्कीच एडिट एक ऑप्शन द्यायला पाहिजे किंवा करेक्शन एक विंडो द्यायला पाहिजे, जेणेकरून ह्या महिला आहेत तर ह्या आपलं करेक्शन करतील. आणि खरंच खूप गोरगरीब महिला आहे, त्यांना खरंच गरज आहे. आज आपण बघतो की चुका होतात, पण चुका सुधारायला तुम्ही देखील वेळ द्यायला पाहिजे. तर उद्या इलेक्शन आहे पंधरा जानेवारीला आणि महिला नक्कीच या गोष्टीचा विचार, जर तुम्ही लाडक्या बहिणींचा हप्ता बंद केला तर महिला नक्कीच या गोष्टीचा विचार करतील. आणि लाडक्या बहिणींना तुम्हाला विनंती आहे की तुमच्या काही कमेंट असतील तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये सांगा तुमचा हप्ता आला किंवा नाही. तर मी नेहमी तुम्हाला एक सजेशन देतो, जर तुमचा हप्ता आला नाही तुम्ही एकीने उठा, एकत्र या. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला एक शेवटचं सजेशन देतच असतो, कारण की खरंच महिलांना गरज असते. मी मी देखील व्हिडिओ बनवला की महिलांची कमेंट येतात, दादा आम्ही खूप गरीब आहोत, आम्हाला खरंच म्हणजे आमची परिस्थिती चांगली नाही, आम्ही जंगलामध्ये राहतो, आम्हा आमच्या घरात कोणीही सरकारी नोकर नाही, म्हणजे अशा एकदम निरागस पद्धतीने महिला कमेंट करतात. तर खरंच असं वाटतं खरंच त्यांना या गोष्टीची गरज आहे. सरकारने या गोष्टीचा नक्की विचार करा आणि महिलांनो, तुम्ही भगिनींनो, तुम्ही देखील जागृत व्हा, उठा, थोडा आरडाओरडा करा तरच हा सरकार उठेल, कारण की त्यांची गरज आता संपलेली आहे. तुम्ही त्यांना मतदान केलेलं आहे, ते निवडून आलेले आहे, सत्तेवर बसलेले आहे. आता त्यांना तुमची आठवण कधी येईल? पुढच्या परत पंचवार्षिकला तुमची आठवण येईल. तोपर्यंत हळूहळू तुमचा विसर पडत आहे. तुम्ही मोठ्याने ओरडा आणि त्यांना झोपेतून जागा करा, म्हणजे त्यांना कळेल की महिला अजून जागृत आहे. तर एवढंच सांगायचं होतं की महिला जोपर्यंत तुम्ही उठणार नाही, जोपर्यंत तुम्ही जागृत होणार नाही, तोपर्यंत या सरकारला जाग येणार नाही किंवा पुन्हा ई के वाय सी सुरू होणार नाही. तर एकच सांगायचं आहे, कुठलंही हिंसक वातावरण तयार करायचं नाही. फक्त तुम्ही आपला गट करा, महिला बालविकास अधिकारी उपोषणला बसा किंवा आपल्या स्थानिक आमदाराकडे जा, त्यांना पत्र द्या, त्यांना सांगा की आम्ही निकषाबाहेर नसेल, म्हणजे निकषात बसेल नसेल तर आम्हाला घेऊ नका, पण आम्ही तुमच्या निकषामध्ये आहे. आमच्या घरी कुठलीही गाडी, बंगला किंवा सरकारी नोकर कोणीही नाही. तुम्ही स्पष्ट बोला. ज्या घरामध्ये खरंच कोणत्याही गोष्टीचा लाभ घेतलेला नाही त्या महिलांना शंभर टक्के सांगतो, तुम्ही जर या गोष्टी केल्या ना, तुम्ही लेटर द्या. तुमच्या प्रत्येक राज्यघटनेने प्रत्येक महिलेला एक हक्क दिलेला आहे आणि या मूलभूत हक्काचा आपण वापर करत नाही म्हणून हे लोक गैरफायदा घेतात. एवढे हक्क आहेत ना राज्यघटनेमध्ये, खूप हक्क आहेत माणसाला, प्रत्येक गोष्टीचा हक्क आहे, पण त्याला त्याची आपल्याला जाणीव नाही. आणि जाणीव नसल्यामुळे काय होतं की हे सगळे त्याचे फायदा घेतात. तुम्ही उठा ना, जागृत व्हा, तुमचा हक्क आहे ना. तुम्ही त्यांना वोटिंग दिलं, त्यांना निवडून दिलं, पंधराशे रुपये तुम्हाला त्यांनी कबूल केले होते, त्या बेसवर तुम्ही निवडून दिलं आणि तुम्हाला वाटत असेल की हे पंधराशे रुपये फ्रीचे देत आहेत, तसं नाही. आपल्या प्रत्येक आपल्या आपण उठतो आणि झोपतो, जेव्हा रुटीन करतो ना, ते डेली रुटीनमधलं जेवढं काय कार्य करतो प्रत्येक गोष्टीमध्ये त्यांना टॅक्स जात असतो आणि हा टॅक्स पूर्ण सरकारला नसतो, तर हा काहीच्या खिशात असतो, काही तिजोरीत असतो, ह्या प्रत्येक गोष्टीत विभागला जातो, हा पूर्णपणे सरकारकडे जात नाही. तर या सांगायच्या गोष्टी आहे, पण सांगायचं एकच, की लाडक्या बहिणींनो, पुन्हा ई के वाय सी करायची असेल तर नक्कीच तुम्हाला उभा राहावं लागेल. कारण की आपण बघितलं की नोव्हेंबर डिसेंबरचा देखील नोव्हेंबरचा देखील हप्ता आला नाही, डिसेंबरचा देखील हप्ता आला नाही आणि जानेवारीचा हप्त्याची अजून वाट बघितली, कारण की ही गोष्ट शक्यच नाही. आता ते तर देणारच नाही तुम्हाला, म्हणजे तुम्ही फक्त वाट बघत बसला तर मिळणार नाही. तुम्हाला काय करायला, आता दोन महिने तर गेले, तिसरा महिना गेला की ते विसरून जातात, तुम्ही विसरून जातात, तुम्ही म्हणतात जाऊ द्या आता काय भेटत नाही. पण तुम्ही निकषाबाहेर आहात, सगळ्या महिलांना भेटत आहात, मग तुम्हाला का नाही? सगळ्यांना हे भेटत पाहिजे, भेटलंच पाहिजे. त्यासाठी महिलांनी यासाठी शंभर टक्के प्रयत्न केलाच पाहिजे. तु-, तुम्ही अर्ज करा, मंत्र्यांना करा, मुख्यमंत्र्यांना करा, राज्यपालांना करा, विविध सगळे तुम्हाला ईमेल I D इंटरनेटवर भेटतील, त्याच्यावर जा, शोधा, ॲप्लिकेशन करा, तुम्ही तुमचा हक्क मागा. धन्यवाद.